नमस्कार मित्रांनो, 2025चा ऊस गाळप हंगाम हा चालू झाला असून जवळजवळ 214 कारखाने हे गाळपासाठी सज्ज झाले असून काही साखर कारखान्यांनी हे गाळप चालू केले आहे. ऑक्टोबर अखेर 160 साखर कारखान्यांनी गेल्या हंगामातील FRPची पूर्ण रक्कम दिली आहे. राज्यातील 40 साखर कारखान्यांनी अजूनही ऊस उत्पादकाची संपूर्ण FRP दिलेलीच नाही. म्हणजे काही कारखान्यांचे 200 रुपये, काही 400 रुपये, काही 100 रुपये असे बाकी राहिलेलीच आहे. 38 कारखान्यांनी 80 ते 99% रक्कम दिली आहे. साखर कारखान्यांनी FRP दिली नसल्याने RRCच्या नोटिसा दिल्या आहेत. FRPचे एकूण 150 कोटी रुपये या कारखान्याकडे अजून शिल्लक आहेत. यंदाचा गळीत हंगाम सुरू झाला तरी अद्याप काही कारखान्यांनी गेल्या वर्षीची FRPची रक्कम दिली नसल्याचे उघड झाले आहे. गेल्या हंगामात 200 साखर कारखान्यांनी हंगाम सुरू केला होता. यावर्षी 214 साखर कारखाने हे चालू झालेले आहेत. या मागील वर्षात या कारखान्यांनी 855 लाख टन ऊस गाळप केला होता. गेल्या काही दिवसापासून विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये थकीत FRPच्या मुद्द्यावरून शेतकरी संघटनांनी रान उठवले आहे. केंद्र सरकारने एक रकमी FRP 15 दिवसाच्या आत द्यावी असा नियम केला आहे. असे असतानाही 40 कारखान्यांनी गेला हंगाम संपला असताना अद्याप ही FRPची पूर्ण रक्कम शेतकऱ्याच्या हातात दिलेली नाही. यामध्ये सोलापूर, सातारा, अहिल्यानगर, धाराशिव जिल्ह्यातील कारखान्यांनी FRP थकीत असल्याचे चित्र आहे. साखर आयुक्तालयाने या संदर्भात कारखान्यांना RRCच्या नोटिसा दिलेल्या आहेत. अजूनही या कारखान्याकडून FRP देण्याबाबतच्या हालचाली सुरू झालेल्या नाही. साखर आयुक्त कार्यालयामध्ये याबाबतची सुनावणी सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. गेल्या हंगामात अनेक कारखान्यांना गाळपाचे उद्दिष्ट साध्य करता आले नव्हते. मात्र कारखान्यांनाही उद्दिष्टापेक्षा 15 ते 20% गाळप कमी करावे लागले होते. कारखान्याचे अर्थशास्त्र बिघडल्याने व मराठवाड्यातील अनेक कारखान्यांना FRPची रक्कम देताना अडचणी आल्याचे पाहायला मिळाले. पश्चिम महाराष्ट्रामध्ये FRPची संपूर्ण रक्कम देणाऱ्या कारखान्याचे प्रमाण लक्षणीय आहे. सोलापूर, सातारा, अहिल्यानगर, धाराशिव या सर्व जिल्ह्यातील कारखान्याची FRP थकीत असल्याचे चित्र आहे. धन्यवाद.